नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या गाडीचं जे स्टेअरिंग आहे ना ते खराब झाले किंवा मग steering rack जो आपल्या गाडीमध्ये असतो, जो आपल्याला गाडी टर्न मारायला मदत करतो, तर तो खराब झाला आहे का हे तुम्हाला कसं ओळखायचं, किंवा मग खराब झाला असेल तर त्याचे कोणकोणते असे म्हणजे पॉईंट्स असतात त्याच्यामुळे आपण ओळखू शकतो की आपला जो steering rack आहे गाडीचा तो खराब झाला आहे. मेन म्हणजे काय आहे, जे नवीन गाडी चालवतात ना त्यांना माहीत नसतं की कशा प्रकारे आपल्या गाडीचं काय काय खराब होतं. त्यांना माहीत नसल्यामुळे ते तसंच गाडी चालवत राहतात आणि मध्ये कुठेतरी रस्त्यामध्ये त्यांना गाडी उभी करून थांबावं लागतं, कारण ते पूर्णपणे फेल झालेलं असतं. तर मित्रांनो, आता जर बघितलं, आता या गाडीचा जो steering rack आहे आणि स्टेअरिंगचं जे मोटर वगैरे आहे, या गाडीमध्ये इलेक्ट्रॉनिक पॉवर steering येतं. ही स्विफ्ट डिझायर आहे, स्विफ्ट डिझायर VXI model आहे हे. तर ह्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक पॉवर steering येतं आपल्याला, म्हणजे एक मोटरसुद्धा असते आणि त्याचं जे steering rack आहे तो सुद्धा असतो. ती मोटर असल्यामुळे आपल्याला steering हलकं येतं आणि steering फिरवायला मदत करते ती मोटर, त्यालाच पॉवर steering असं म्हणतात. आणि टर्नसुद्धा ह्याचा फुल बसतो. तर मित्रांनो, आता जे आहे ना याचं जे steering rack आहे तो खराब झालेला आहे आणि ह्याच्या स्टेअरिंगमधनं सुद्धा आवाज येतो आणि सस्पेन्शनमधनं सुद्धा आवाज येतो. तर steering rack आपला कसा खराब झाला हे ओळखण्यासाठी सर्वात पहिला पॉईंट म्हणजे तुमचं जे steering आहे ना मित्रांनो, ते बघा अशा प्रकारे हार्ड येईल. आता हे जे steering आहे ते आता मी जर असं इकडे तिकडे टर्न करतो तर ते मला खूप हार्ड आहे बघ. तर तुम्हाला ते ज्यावेळी तुमच्या गाडीचं steering जे आहे ते खराब होईल त्यावेळी तुम्हाला समजून जाईल. त्यानंतर दुसरा पॉईंट असा तो म्हणजे की आपल्या स्टेअरिंगमधनं आवाज येईल. आता तुम्हाला कदाचित आवाज येईल, मी दाखवतो ऐकून कसा आवाज येतो तो. तर मित्रांनो, कदाचित तुम्हाला आवाज हा आला असेल स्टेअरिंगचा कट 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 असा आवाज, हे जसं आपण steering फिरवतो तशा प्रकारे हा आवाज येतो. आणि तिसरा पॉईंट असा की तुम्ही जर steering हात लावला ना, हे बघा अशा प्रकारे हे steering व्हायब्रेट करेल. तर हा तिसरा पॉईंट आहे ज्याने तुम्ही ओळखू शकता की तुमच्या गाडीचं steering जे आहे ते खराब झालेलं आहे. steering मोटर किंवा steering rack जो आहे तो खराब झालेला आहे. आता या गाडीचा steering rack खराब झालेला आहे. steering rack जो आहे ना तो खराब होण्याची काही कारण आहे, ते म्हणजे की आपली गाडी ज्यावेळी पाण्यामध्ये चालते आणि आपला जो steering rack आहे ना मित्रांनो तो खाली असतो, पूर्ण आपलं जे चाक आहे ना त्या तिथे असा खाली असतो आणि त्याला जर पाणी लागलं ना मित्रांनो तर तो steering रॅकमध्ये आतमध्ये गंज पकडतो, त्याच्यामुळे तो steering rack खराब होऊन जातो. त्याच्यावरती प्रोटेक्शनसाठी एक रबरचं कवरसुद्धा असतं, ते जर कवर तुमचं खराब झालं किंवा निघून गेलं किंवा फाटलं, रबरचं कवर असल्यामुळे ते कधी कधी फाटतं सुद्धा, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पाणी जातं आणि त्याच्यामध्ये ते गंज पकडून तो खराब होऊन जातो. आता अशा प्रकारे हा steering rack होत आहे. आता मी तुम्हाला एकदा गाडी चालवून दाखवतो कशा प्रकारे होते ते. आता जर बघितलं, हे बघा मी steering टर्न केलं आहे, अजूनपर्यंत steering तसंच्या तसं राहिलं. हे खरं तर steering आहे ना, ज्यावेळी आपण टर्न करतो ना मित्रांनो त्यावेळी जसं होम पोझिशनला म्हणजे असं सरळ आपलं steering असतं नेहमी याच पोझिशनला नेहमी आलं पाहिजे, तर हे कधी येत नाही आहे. त्यावेळी सुद्धा तुम्ही समजू शकता की जो steering rack आहे तो खराब झालेला आहे. आता जर विचार केला जुन्या गाड्यांचा जर steering रॅकचा विचार केला मित्रांनो, तर जुन्या गाड्यांचं जे steering आहे ना मित्रांनो ते पॉवर steering नसल्यामुळे काही steering हे असं जर आपण टर्न मारून ठेवलं ना तर ते टर्न मारूनच राहतात, म्हणजे सरळ पोझिशनला येत नाही आहेत. पण ज्या नवीन गाड्या आहेत ज्यांना इलेक्ट्रॉनिक पॉवर steering असतं किंवा मग नवीन मॉडेल जे आहेत ना मित्रांनो त्यांना steering जे आहे ते जर तुम्ही टर्न केला तर ते लगेच आपल्या होम जी म्हणजे आपली जी मेन पोझिशन असते स्टेअरिंगची त्या पोझिशनला येतं. आणि दुसरा आणखीन एक पॉईंट असा ज्याने तुम्ही ओळखू शकता की तुमच्या गाडीचं जे steering rack आहे तो खराब जातो, म्हणजे स्पीड ब्रेकरला गाडीचा स्टेअरिंगमधनं आवाज येईल, स्टेअरिंगमधनं किंवा मग आपल्या टायरमधनं सुद्धा आवाज येतो. आता जर बघितलं समोर स्पीड ब्रेकर आलेला आहे आणि तो जर स्पीड ब्रेकर आपण खटकन असा उडवला तर मग त्याचा एक छोटासा आवाज आपल्याला येतो. त्याच्यामुळे सुद्धा आपण ओळखू शकतो की आपल्या गाडीचं स्टेअरिंग रॅक हे गेलं आहे. आणि मित्रांनो, ह्याचा जर खर्चाचा विचार केला म्हणजे आपल्याला जर स्टेअरिंग रॅक गाडीचा आपल्या गेला असेल आणि ते जर आपल्याला रिपेअर करायचं असेल किंवा मग ते रिपेअर शक्यतो होत नाही, काही वेळा रिपेअर होतं पण काही वेळा आपल्याला ते रिप्लेसच करावं लागतं. तर मित्रांनो, रिप्लेसचा जर विचार केला तर मित्रांनो, ओरिजिनल जर मारुती सुझुकीचं बघायला गेलं तर 4 ते 5 हजार रुपयापर्यंत तुम्हाला ओरिजिनल स्टेअरिंग रॅक मिळून जाईल आणि प्लस त्याचं लेबर आणि आणखीन काही जे पार्ट वगैरे लागतील तर असं मिळून अंदाजे 10,000 रुपये तुम्हाला या स्टेअरिंग रॅक रिप्लेस करण्यासाठी खर्च येत असतो. त्याच्यामुळे टाईम टू टाईम गाडीची सर्व्हिस करा आणि मेंटेनन्स जो आहे तो नेहमी करत राहा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही गाडीमध्ये problem येणार नाही. आता ही गाडी जर विचार केला तर 82,000 किलोमीटर आतापर्यंत चालले आणि त्यानुसार स्टेअरिंग रॅक खराब झाला आहे. इतका काही लवकरसुद्धा स्टेअरिंग रॅक खराब झालेला नाही आहे, बरीच गाडी चालली, त्याच्यामुळे सुद्धा काही वेअर अँड टेअरमुळे सुद्धा हा स्टेअरिंग रॅक जो आहे तो खराब होऊ शकतो. तर हीच होती मला छोटीशी information मला तुमच्यापर्यंत शेअर करायची, एक छोटीशी माहिती स्टेअरिंग रॅकबद्दल. कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. भेटू आणखीन एका अशा छोट्याशा इन्फॉर्मेटिव्ह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.